आणि एवढंच काय बोलणार त्याला?
पकड खाली. मराठी माणसाची माफी माग. लवकर, अजून पुढचे.
एक सेकंद.
अजून
जे करायचं ते कर.
इथे राहायचं ना तर मराठी शिकायचं, मराठी बोल.
काही आठवड्यांपूर्वीच कांदिवलीतील चारकोपमधील एअरटेल कस्टमर केअरच्या गॅलरी येथे काम करणाऱ्या महिला कर्मचारीने मराठी बोलण्यास नकार देत मराठी तरुणाशी उद्धट वर्तन केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अनेकांनी यावर संताप व्यक्त केला. या प्रकरणी मनसेनं आक्रमक भूमिका घेतल्यानंतर आता एअरटेल प्रशासन आणि संबंधित महिला कर्मचारीने या प्रकरणावर माफी मागितली. त्याचप्रमाणे साताऱ्यातील एका बँकेत कर्मचाऱ्याने मराठी बोलणाऱ्या वृद्धाबरोबर गैरवर्तणूक करत असल्याचे आरोप झाल्याचं दिसून आलं होतं. तसेच काही दिवसांपूर्वीच पुण्यातील वाघोली येथील डीमार्टमध्येही हिंदी ही बोलेंगे असं सांगत एका व्यक्तीने मराठीला विरोध केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आता अजून एक अशीच एक घटना पुन्हा एकदा मुंबईतून समोर आली आणि त्याला उत्तर द्यायला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक मैदानात उतरले. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, केंद्र सरकारकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरही मराठी भाषेला हाल सोसावे लागत असल्याच्या अनेक घटना मागील काही काळांमध्ये अधोरेखित झाल्याचं दिसून आले. महाराष्ट्रात राहून मराठी भाषा बोलण्यास परप्रांतीय व्यक्तींकडून नकार दिल्याच्या मुद्द्यावरून मागील काही महिन्यांमध्ये अनेकदा वाद देखील झाले. काही दिवसांपूर्वीच मुंबईच्या एअरटेल गॅलरीतील महिला कर्मचाऱ्याने मराठी बोलण्यास नकार देत आरेरावीची भाषा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. हे प्रकरण कुठे शांत होत नाही, तोच आता असाच प्रकार अंधेरीमधील डीमार्टमध्ये घडलाय. मुंबईच्या अंधेरी पश्चिमेकडील वर्सोवा येथील डीमार्टमधील कर्मचारी आणि ग्राहकांमध्ये देखील मराठीच्या मुद्द्यावरून वाद झाल्याचे प्रकरण समोर आले. डीमार्ट कर्मचाऱ्याला मराठीमध्ये बोलण्याची विनंती ग्राहकाने केली असताना त्याने उद्धट उत्तर देत ग्राहकाला मी मराठी बोलणार नाही, हिंदीतच बोलणार असे म्हटल्याने वाद झाला. ग्राहक आणि कर्मचाऱ्यांमधील वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये डीमार्टमधील कर्मचारी मुजोरपणे मी मराठीत बोलणार नाही, तुला काय करायचंय ते कर असं ग्राहकाला सांगताना दिसतोय. मराठीत बोला असं डीमार्टच्या कर्मचाऱ्याला ग्राहकाने सांगितल्यानंतर त्याने हिंदीमध्ये तुला त्रास काय आहे असा प्रश्न केला. यावर काय त्रास आहे म्हणजे काय असा सवाल ग्राहकाने केल्यावर त्यावरून या कर्मचाऱ्याने उद्धटपणे नहीं आता मेरे को मराठी, क्या करेगा असं उर्मट सवाल विचारला. त्यानंतरही हा कर्मचारी मराठी येत नाही तर तुम्ही माझं काय वाकडं करणार अशा अर्थाचे सवाल ग्राहकांना विचारताना दिसलाय.
महाराष्ट्र में रहना पड़ेगा तो मराठी बोलना पड़ेगा.
मग तू मराठी का नाही बोलत? आधी मराठी बोलतो, नंतर हिंदी बोलतो.
हा काय नियम है?
क्या तकलीफ है?
तकलीफ क्या मतलब?
क्या दिक्कत है?
दिक्कत क्या मतलब?
नहीं मराठी आता मेरे को, नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
क्यों नहीं आता? क्यों नहीं आता?
क्या करेगा?
तो मराठी में बात करो ना तुम.
क्या करेगा?
क्या करेगा मतलब?
क्या मराठी सिखाना है मेरे को?
रिसीविंग मराठी सिखाना है मतलब? इतना एटीट्यूड से बात मत करो सर.
क्या कहा?
एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं.
हाँ, तो आराम से बात कर फिर. तू क्या बता रहा है उसको?
मैं एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ.
मराठी नहीं आता तो क्या करेगा फिर?
क्या बता रहा हूँ? पहले मराठी बोलता है, फिर हिंदी बोलता है.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर मराठी नवनिर्माण सेनेने या वादामध्ये उडी घेतल्यामुळे प्रकरण चिघळलं. वर्सोवाचे मनसे विभाग अध्यक्ष संदेश देसाई यांच्या नेतृत्वाखाली मनसैनिकांनी अंधेरीमधील या डीमार्टमध्ये जाऊन ग्राहकांना मराठीवरून उद्धट उत्तर देणाऱ्या तरुणाला मारहाण केली. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलावं लागेल असं या तरुणाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी खडसावून सांगितलं. तसेच या कर्मचाऱ्याला कान पकडून मराठी माणूस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची माफी मागण्यास मनसैनिकांनी भाग पाडले.
मुंबईत कधी आला? कधी येऊन काम करतो इथे? मग काय मराठी भाषा येत नाही का तुला?
सर ठीक है सर, आ जाएगी सर.
ठीक.
फिर जिसको मराठी आता है, ज्याला मराठी येते त्याला तू शिकवणार, उसको तू चिल्लाएगा,
आणि तुझी बोलायची स्टाईल आहे ना ती बदल.
आणि सर, अजून एक काय इम्पॉर्टंट हा काय मला बोलला माहितीये का, की तू रिसी- तुम रिसीविंग देने आए हो कि हमको मराठी सिखाने आए हो?
उसके ऊपर तू एक मिनट, मेरा ऐसा नहीं बोला था आपको.
मेरे पास रिकॉर्डिंग है भाई, दिखाऊं क्या?
तुमचा तुम्हाला जर माज असेल ना की तुम्हाला हिंदी येते, मराठीत बोलणार नाही, तर तुम्ही तुमच्या गावी जाऊन नोकरी करायची, इकडे नोकरी नाही करायची. तुमचा माज उत- उतरवायला आहे ना, एवढे लोक काफी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना काफी आहे तुमचा माज उतरवायला.
मीटरवरून.
कान पकड़ के सॉरी बोल, कान पकड़ के सॉरी बोल उसको, सॉरी बोल, लवकर कान पकड़ कर, कान पकड़ के ऊपर जाके लेके, ऊपर जाके लेके जाए, देखो ऊपर लेके जाएंगे
हा, सॉरी बोल, चल. सॉरी बोल.
जल्दी कान पकड़ इसका.
आपके सामने.
बोल.
कान पकड़.
अरे कान पकड़ के सॉरी बोल, सॉरी बोल,
उठा बचा कर.
ए बाबा, तू कान कान पकड.
सॉरी बोल, सॉरी बोल.
ये तेरे को एटीट्यूड ज्यादा है.
मराठी
ए, कान पकड़ के बोलना ये.
माफी माग. माग.
लवकर, आता एकच बसला पाहिजे, खूप पाहिजे. लवकर कान पकड.
कान पकड़ के बोले.
अरे कान पकड.
आणि एवढं
पकड खाली.
मराठी माणसाची माफी माग.
लवकर.
मराठी माणसाची मी माफी मागतो बोल.
राज साहेबांची मी माफी मागतो.
राज ठाकरे साहेबांची बोल. राज ठाकरे साहेबांची मी माफी मागतो. मी सन्मान करीन.
मुंबईत अशा घटना नेहमीच घडत असतात. मराठी भाषेवरून चाललेले वाद कधी थांबेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.